ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन देम नाही करतील काय.
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family dot com.
अरे सेवक, अरे सेवक, मस्तपैकी छान.
त्याला वराडता कशाला? हे घ्यावा चाय.
अरे पण तुला एवढं ब ब ब ब अरे शिवी देत नाहीये.
शिव्या द्यायच्या नाही
मला असं विचारायचंय की तुला एवढं भड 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 भड
सांगितलं ना, ज्याला शिव्या द्यायच्या नाही.
मी शिवी देत नाहीये. मला असं म्हणायचंय की तुला एवढं भड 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 भडकायला काय झालं?
ज्याला सकाळपासून कामाला लागलोय, तुम्हाला आतमध्ये येऊन साधा चाय घेता येत नाही.
सॉरी हा, चुकलं माझं.
हा ठीक आहे.
पण आतमध्ये एवढी कसली तन तन तयारी चालू आहे?
झाला एकतीस डिसेंबर ना, रात्रीच्या पार्टीची तयारी चालली हा.
हा मग पार्टी आज, क्या बात आहे, वा. कधी केलास हा चहा? आता काला केलास?
येल नाही माझ्याकडं.
ए मी प्रश्न विचारलाय ना, त्याला सरळ उत्तर द्यायचं, कळलं ना? मला उलट प्रश्न विचारायचा नाही. हा सॉरी म्हणाला म्हणून काय अंगावरती एवढं म म म म मात चढलाय का?
माफ करा, ज्याला सकाळी केली आहे.
हा सकाळी केली आहे. हम्म हा एकदम चहा फ फ फ फ चहाचा फरकचा काय संबंध आहे का?
फरक
अरे एकदम चहा फ फ फ फ
फालतू. ज्याला आईसाहेबांनी केलेली आहे त्यांना केला तर घरात राडा होईल, राडा.
ए मला म्हणायचंय, अरे एवढं फ फ फ
फरक नेहमीच्या चायमध्ये आजच्या चायमध्ये फरक वाटतोय.
अरे जरा ऐक ना, जरा ऐक ना.
हा
अरे काय मस्त फ फ फक फक फक्कड चहा केलायस, फक्कड चहा केलायस, वा.
ओ ज्याला सकाळी बोक्याने दुधात तोंड घातलं नसताना तर याच्यापेक्षा फक्कड चहा झाली असती.
अरे तो चहा दिलास मला.
ज्याला दूध एवढाच होता, मी तरी काय करणार?
अरे शी बाबा.
जाऊ
जाऊ काय जाऊ, माझं तुझ्याकडे काम आहे. खाली जाऊन मला स स स स ससा काय संबंध आहे?
ससा.
फ्रॉक ससा काय बोलतोस रे मला? स स स स सलवार काय दिवाळी आहे काही?
सलवार. नाही.
अरे मला स स स
कल्ला समय
समई, या समयी मी समई लावून काय करू? अरे मी काय श्लोक आहे का थर्टी फर्स्टला समई लावायला?
वय झाला.
अरे मला ते सिरप काय सर्दी खोकला झालाय का?
सिरप सिरप
अरे ते असं नाही का फिर चक्कर आणि सवर्ण काय संबंध आहे?
चक्र
अरे तुझ्या तोंडाची सीडी जरा गप्प ठेव आणि ढंक ढक्का ढंक
धक्का टाका धक्का टाका धक्का. याला का नाचतोय आपण?
का? हा अरे मला सीडी शब्द बोलायचा होता तो मी बोललो ना. खाली जाऊन सीडी आणणार
मी नाही जाणार आहे.
का?
ज्याला तो वॉचमॅनचा पोर आहे ना रामू, ज्याला त्याला सांगा.
हा रामूला का सांगू?
ज्याला माझ्याकडे येईल नाही, कारण तो माझा ना आशिष ton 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 हाय.
अशीच ton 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 टनट का गेला एवढा हा? ह्यालाही असिस्टंट आहे.
शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा.
शत्रुबुद्धी विनाशाय दीप ज्योती नमोस्तुते. काय करतोयस तू ते?
काही नाही, घरातलं वातावरण प्रसन्न राहण्यासाठी अगरबत्तीचा सुगंध सर्वत्र दरवळवतोय.
अरे वा रे वा रे वा रे वा. काय रे, काय झालं काय? ओय
मला कुठून तरी दुर्गंध येतोय.
अरे काय काय झालंय?
शांत बसा. माझ्या संवेदनशील नासिकाद्वारे मी ते शोधून काढण्याचा प्रयत्न करतोय.
अरे बाबा, जे काय तू म्हणाला, जे काय करतोयस ते नाकाने करतोयस, कानाने नाही ना. मग मी तोंड कशाला बंद ठेवायचंय? अरे हो रे बाबा, नासिका द्वार म्हणे. काय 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 आलं? काय आलं?
अहो, हा दुर्गंध तुमच्या शरीरामधून येतोय म्हणून अगरबत्ती फिरवतोय.
एक अशी देईल ना धपाटा तुला. अरे बाबा, हा दुर्गंध नाही आहे हे, मी तुमच्यासाठी जे कष्ट उपसतो ना त्याचं उदाहरण आहे. अरे मी घाम गाळतो म्हणून तुम्ही घरात आयतं बसून सुखाने दोन वेळेला गिळता, कळलं का?
बाबा, मला आशीर्वाद द्या.
कशाबद्दल? अगरबत्तीने माझी आरती केल्याबद्दल?
नाही, मी नवीन वर्षाच्या दिनानिमित्त काही संकल्प सोडणार आहे.
अरे वा रे वा, माझ्या लेखा कर रे बाबा, आयुष्यात काहीतरी कर रे, कर. हा
करणार करणार. माझा पहिला संकल्प असा आहे की इथल्या गरिबांना माझ्यातर्फे मी अन्नदान करणार आहे.
बोला. दान कर, पण दान करण्यासाठी अगोदर स्वतः काहीतरी कमवायला लागतं. ते कोण करणार?
अर्थातच तुम्ही करणार. <laughs> माझा दुसरा संकल्प असा आहे की इथल्या गोरगरिबांना माझ्यातर्फे कपडे दान करणार आहे.
कपडेही दान कर, पण माझे कपडे काढून घेऊ नको म्हणजे झालं. आता हे कोण करणार आहे?
अर्थातच तुम्हीच करणार.
हा ए भाऊ, ए, काय चाललंय काय?
<laughs> माझा तिसरा संकल्प
तू संकल्प सांगतोयस की किराणा मालाची यादी मला वाचून दाखवतोयस?
नाही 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 संकल्प माझा अंतिम संकल्प असा आहे की चिरमुले महाराजांच्या आदेशानुसार साजूक तुपातलं जेवण व अंगावर उत्तम दर्जाचे म्हणजे शंभर टक्के सुती आणि खादी कपडे घालणार.
आ, साजूक तुपातलं जेवण आणि उत्तम दर्जाचे कपडे हे अर्थातच मीच करायचं नाही का?
चूक! ह्या शेवटचा संकल्पाचा मानकरी मी स्वतः आहे.
होय काय?
हो, कारण सगळ्या जबाबदाऱ्या तुमच्या खांद्यावर देणं मला योग्य वाटत नाही. अर्थातच ह्याचे पैसे देखील तुम्हीच देणार.
शाबास रे शाबास शाबास, धन्य झालो मी, धन्य झालो. हा, मी देखील एक संकल्प सोडायचा म्हणतोय.
काय सांगताय का बाबा, तुम्हाला देखील अशा चांगल्या सवयी आहेत?
तुमच्या कृपेने कधी कधी असतं असं काहीतरी. एक काम कर बाळा, जरा ती काठी कुठे गेली देशील?
हा
आय काठी आहे बघ, आण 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 रे आण.
ठीक आहे.
काठी रे काठी, वा वा वा. काय बाळा, मला फक्त एकच संकल्प सोडायचा आहे की या काठीनं तुझ्यासारख्याला रोज यथेच्छ झोडपून काढायचंय.
हा, थांबा, पळा.
हा, पळतोय संकल्प सोडताय संकल्प. अरे यांना पाळता पाळता इकडे माझी वाट लागायची वेळ आलेली आहे. ऐक!
गिंग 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 एक, गिंग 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 दोन, गिंग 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 तीन.
अरे वा, आज माझं शाणं बाळ अभ्यास करतंय. छान छान छान.
ए उगाच तुम्हाला D D D D D D
काय डिवचत नाहीये, तू अभ्यास करतोयस ना म्हणून मला तुझं कौतुक वाटतंय.
नाही गाजी, तुम्हाला उगाच D D D D D D.
Dish dish अभि, माझ्या बाळाला भूक लागली. थांब थांब.
अगं ए, तू मला उगाच डी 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 disturb करू नकोस. हा,
कशाला एवढे जडजड शब्द बोलून स्वतःच रक्त आटवतोस तू?
अगं मला सोपे शब्द सु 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 बर.
जा जाऊन ये जा.
अगं सु सु जाऊ नये काय सु सुचत नाहीत म्हणून मी न न न न न न
नको, एवढे जड जड शब्द मला शोधायला लावू नको आणि माझं रक्त आटवू नको.
बर.
बरं तू अभ्यास चालू ठेव तुझा.
अगं मी अभ्यास करत नाहीये, मी सांता क्लॉससाठी यादी तयार करतोय.
सांताक्रूजला कशाला जायचं?
सहज गप. अगं सांता क्रूज नाही ग, सांता क्लॉस तो येतो ना, Santa Claus Santa Claus Santa Santa Claus, <laughs> त्याच्यासाठी यादी तयार करतोय.
काय मग? अगं बाय, ते कशासाठी?
<laughs> काय आहे ना, ही यादी तयार झाली की आपण ना मस्त असं झोपताना उशी उशी खाली ठेवून द्यायची यादी, की ना बरोबर रात्री बारा वाजता त्या यादीतले गिफ्ट आहेत ना सांता क्लॉज आणून देतो.
हा, तू मोठं कधी होणार?
का ग?
का म्हणजे काय, ह्या सगळ्या भाकड कथा आहेत.
हे बघ, माझा ह्याच्यावरती विश्वास आहे, तुझा नसेल तर गप्प बस.
काय
आणि आजी एक आहे, आज रात्री कार्यक्रमासाठी खाली उतरायचं नाही.
काय का बरं?
मागच्या वर्षी कार्यक्रमाला खाली उतरली होतीस, मग तिथे खुर्चीत बसलीस आणि कार्यक्रम बघता बघता झोपलीस, कोणाला काही कळलंच नाही, सगळीकडे अंधार झाला आणि माझ्या मित्रांनी तुला जिंगल बँड म्हणून उचलला माहितीये.
हो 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 हो.
नशीब त्यांनी तुला.
ए!
भयानक बोलू नकोस काहीतरी.
बरं साधं म्हणतो हा, त्यांनी तुला जाळला नाही.
हा हे ठीक होत. काय बोलतोयस?
त्यांनी जाळला नाही म्हणून नशीब.
तुला माहितीये का, जर माझ्या हातात सापडले असते ना, एकेकाला असं चोपला असता.
काय अगं तुला आजी किचन मध्ये जायचं ना काहीतरी कापायला.
काय? अगं बाई हो, किचन मध्ये भाजी कापायला जायचं होतं, आता जाते आणि सफरचंद कापून आणते तुझ्यासाठी.
काय आजी आहे किचन इकडे
किचन इकडे आहे, बघितलं, विसरते मी.
विसरलीस किचन. आजी म्हणजे ना. हा तर आता ही सगळी यादी तयार झालेली आहे.
समीर, समीर,
काय झालं?
तुला मी काय सांगितलं होतं?
काय?
स्टीलचा डबा वर ठेवू नको म्हणून.
हो
तू तो तिथेच ठेवलास.
बघ ना.
आजीच्या डोक्यावर पडला तो, तुला कळत नाही, कळत नाही तुला?
Don't worry I, don't worry. <laughs> त्या डब्यात फुटण्यासारखं काही नव्हतं.
काय? आजीचं डोकं फुटण्यासारखं होतं. आता तुला रुसायला काय झालं?
मी रुसलो नाही आजी.
मग आता बोंबा कशाला मारतोयस?
अगं मी बोंबा मारत नाही, आजीच्या तिथे ना डोक्यात ना डब्बा पड.
आता नाचतोयस कशाला?
अरे हिचा प्रॉब्लेमच आहे ना, नाचत नाहीये मी. आजीच्या डोक्यात डब्बा पडलाय ना, ती बोंबलते.
ही आता तरी त्यांना सगळं आठवेल का? विसरणार नाहीत त्या काहीच. मी आले बघून येते.
हा
आले आले.
बरी आहे ना सांता क्लॉससाठी. हा आजीसाठी डोकं, आईसाठी कान, श्लोकसाठी फुगा आणि सेवकासाठी पत्ते, बाबांसाठी टाईपरायटर, म्हणजे केव्हाही टायपिंग करू शकतील. <laughs> मस्त अशी यादी घ्यायची आणि उशाखाली असं, उशाखाली म्हणजे उशीखाली असं ठेवून मस्त.
Hi Shlok,
प्रणाम
where is Samu?
Samu. ओ दादा, काय समारंभाच्या आयोजनासाठी काही वस्तू खरेदी करण्यासाठी दादा बाजारपेठेत गेलेला आहे.
I didn't understand anything. काय समजलंच नाही.
चला मी सांगता,
Oh, thank God.
Sameer दादा मार्केटमध्ये गेलेले हा.
Okay.
Okay okay, हिला माझं वक्तव्य कळत नाही पण ह्याची भाषा बरोबर कळते.
ज्याला तुम्ही रामायणातली भाषा बोलता त्यांना कशी कळणार?
ठीक आहे ठीक आहे. टीना, तुझ्या आगमनाचं प्रयोजन मला कळेल का?
Sevak, can you help me? काय बोलला हा?
ज्याला कॅन करला राखेलचा असतो तो, बाकी समजा डोक्यावरून गेला.
गप. अगं म्हणजे तुझं इथे येण्याचं कारण मला कळेल का?
ज्याला मग असा सरळ भाषेत बोला ना. म्हणजे काय तुमचा येण्याचा प्र प्र प्रभंजन
ओके, समजलं. सॅमने इन्व्हाइट केलं मला.
का
थर्टी फर्स्ट नाईट आहे ना?
कशाला म्हणजे कंदी कंदी
बरं ते सगळं जाऊ दे, मी तुला एक कार्य सांगितलं ते केलंस का? केळी कुठे आहेत?
गेलो होतो.
अरे मग केळी कुठे आहेत?
ताच सांगता ना काय झालं माहिती का, मी बाजारात गेलो, भैयाला विचारला एक केल कसा, तो मला म्हणाला एक रुपया.
हा हा हा
तर मी त्याला रिश्वेश केली.
काय?
रिश्वेश
You mean request?
ताच ता रिश्वेश केली.
हा
मी त्याला म्हणला म्हणा तो एक केल साठ पैशाला दे.
हा
तर मना काय म्हणाला, साठ पैशाला केलीचा साल मिळेल. तर मी त्याला काय म्हणालो, म्हणा चाळीस पैशात दे.
वा वा वा,
How intelligent.
मग
तुझी प्रशंसा आपण नंतर करू, कळलं? मला सांग मग केळी कुठे आहेत?
मग त्यानं काय केलं, म्हणजे त्याला सकाळी नाश्त्यात मी केल खाल्ला ना तर माझी जीभ फसकाटली.
हा
त्यानं काय केलं माहितीये का, ज्याला तो माझ्यावर रागवला.
हा अरे असं केल्यावर कोणी रागवेल तुझ्या तर आता ना.
ज्याला थांबा थांबा, ज्याला तुमचा थर्टी पाचचा उपास आहे ना, मना मारून कशाला मोडताव, चला आतमध्ये चला.
हो चला चला.
थर्टी फर्स्टचा उपास जाऊ देत. आंटी, आंटी,
सेवक, ए सेवक, सेवक, लवकर बाहेर ये.
सॅमू,
हल्ली सेवकामध्ये ना मला टीना दिसायला लागले.
टीनाच आहे.
तू टीनास? अरे हो खरंच टीना आहेस. अगं <laughs> फिर फिर जरा फिर. <laughs> तू अर्धवट का स्वेटर घातलेस? पूर्ण घालून यायचं ना.
This is latest fashion.
आ latest fashion. कधी आलीस?
एक तास झाला,
अच्छा, त्यात तू जिंकलीस का टॉस मध्ये मग आलीस? <laughs>
एक तास झाला.
अच्छा, एक तास झालास तू इथे आलीस. I am sorry, I am too late. मार्केटमध्ये गेलो तुला.
फॉर शॉपिंग माझ्यासाठी काय आणलं?
हा, तुझ्यासाठी काहीतरी घेतलं होतं पण ते काहीतरीच निघालं, मग काही नाही आणलं. मी शॉपच्या बाहेर पडलो तर समोर हा बसला होता, भविष्य सांगणारा.
भविष्य मीन्स
भविष्य मीन्स पास्ट.
प्रेझेंट आणि पुढचं काय असतं?
You mean future?
हा, फ्युचर सांगणारा माणूस होता तिथे.
Future man.
Future man होता का? हा.
काय बोलला तो?
काय बोलला? मी आहे ना त्याला असा हात दाखवला आणि सांगितलं, माझं जरा भविष्य सांगा ना. मग तो म्हणाला, हा हा मुला, तू खूप शिकणार आहेस, खूप मोठा हो.
Wow, that's great sir.
Great काय? मी त्याला म्हटलं, अरे मी दिवसेंदिवस मोठाच होतोय आणि खूप शिकतोय, एकाच वर्गात मी तीन वर्ष आहे, मला सांग मी कधी पास होणार?
मग
मग काय, त्यांनी माझे पैसे मला दिले आणि स्वतः पळून गेला. <laughs> then काय, मी दन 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 करत घरी आलो.
Then
समीर, ए समीर,
आई आलीस, वाचलो.
अ, अ, अरे बाबांना बघितलंस का?
ती काय बघण्यासारखी गोष्ट आहे का?
समीर, अरे बराच वेळ झालाय, कुठे गेलेत ते कळत नाहीये.
जाऊन जाऊन जाणार आहेत कुठे येतील?
खाऊन, हा खाऊन गेलेत ते.
अगं खाऊन नाही ग, जाऊन जाऊन जाणार आहेत कुठे, येतील की परत.
त्यांचं काही बरं वाईट नसेल ना झालं.
Happy Christmas.
Santa Claus.
तुझा क्लास करतो आणि काय सांगतात ते ऐक, ते काय सांगतात ते ऐक.
ए, कोण आहे हा म्हातारा?
म्हातारा काय, अगं आवाजावरनं ओळख, हे आपले पॉप्स आहेत, पॉप्स.
आवाजावरून मी कसं ओळखू? एक तर त्यांचा ओठ पण दिसत नाही, त्या मुखवट्या मागे लपलेत ते.
आई,
अरे मला त्यांच्या ओठांची हालचाल दिसेल का?
अच्छा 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 अच्छा.
समीर,
जाऊ दे रे, जाऊ दे, जाऊ दे. अरे गाढवा पुढे गीता वाचून काही फायदा आहे का? अरे इकडे आता कोण कोण नाहीये, सगळ्यांनी बाहेर या.
आई शन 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 श्लोक, अरे शन, लवकर या लवकर या.
आई, श्लोक, सेवक, सगळ्यांनी बाहेर या, बाहेर या, बाहेर या.
बाबा तुम्ही?
हा बाबा, आणि सगळ्यांसाठी त्यांच्या आवडत्या गोष्टी घेऊन आलेले आहेत. ठेवा ठेवा ठेवा. ए, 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 काही नाही, काही नाही, काही नाही. पुढे जरा नंतर बघा, अगोदर आपल्या मंडळींशी बोला. फॅमिली डॉट कॉमच्या सगळ्या कुटुंबातर्फे सर्व रसिकांना हार्दिक शुभेच्छा. अँड I wish, Marathi बोलतो, हा हा, येणारं वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो ही ईश्वर चरणी प्रार्थना. आणि बरं का, आमच्याकडे पार्टीची तयारी झालेली आहे, लवकर आमच्या घरी या.
ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन भीम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.